हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. तीन जानेवारीला आपण सर्व भारतभर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करत आहोत. तर तुम्ही सुद्धा तुमच्या शाळेत, कॉलेजमध्ये सर्वत्र व्यासपीठ गाजवण्याची तयारी करतच असाल. त्यामध्ये माझा सुद्धा एक खारीचा वाटा मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मी तुमच्यासाठी खास घेऊन आले सावित्रीबाई फुले जयंती एक दर्जेदार आणि प्रेरणादायी भाषण, जिथे तुम्हाला तुमचं हक्काचं व्यासपीठ गाजवण्यासाठी संधी मिळेल. चला तर जास्त उशीर न करता आपण डायरेक्ट भाषणाला सुरुवात करूया. हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. शिक्षणाची प्रणेती विथेची जननी, शिक्षणाची प्रणेती विथेची जननी, ज्ञानदान करणारी खरी सरस्वती माझी माय सावित्री, माझी माय सावित्री. सुप्रभात आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वृंद आणि प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एका थोर आणि प्रेरणादायी महिलेला आदरांजली वाहण्यासाठी जमलो आहोत. सावित्रीबाई फुले, शिक्षण क्रांतीची जननी, त्यांची जयंती साजरी करण्याचा हा दिवस आहे. त्या केवळ एक शिक्षिका नव्हत्या, तर त्या समाजातील अन्याय, अज्ञान आणि विषमतेविरुद्ध झगडणाऱ्या एका एक महान योद्धा होत्या. त्यांनी सांगितले, कुणी तुम्हाला कमकुवत समजेल या अगोदर तुम्हाला शिक्षणाचं महत्त्व समजायला हवं. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांचे वडील खंडोजी नेवसे आणि आई लक्ष्मीबाई हे साधे शेतकरी होते. सावित्रीबाई लहानपणापासूनच जिज्ञासू आणि कणखर स्वभावाच्या होत्या. वयाच्या फक्त नवव्या वर्षी त्यांचा विवाह महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत झाला. ज्योतिराव हे स्वतः समाजसुधारक होते आणि त्यांनी सावित्रीबाईंना शिक्षण देण्याचा निश्चय केला. ते त्या काळातील एका प्रचलित रूढीला मोडून सावित्रीबाईंसाठी शिक्षक झाले. अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारी एक क्रांतीज्योत सावित्रीबाईंनी शिक्षण घेऊन केवळ स्वतःला सक्षम केले नाही, तर त्यांनी आपल्या कर्तृत्वाने अनेक स्त्रियांसाठी आणि समाजातील उपेक्षितांसाठी नवीन मार्ग उघडला. अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात त्यांनी आणि ज्योतिरावांनी मिळून मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. त्या काळात मुलींच्या शिक्षणाला समाजाने विरोध केला, पण सावित्रीबाईंनी हार मानली नाही. लोक त्यांना शाळेत जाताना दगड फेकून मारायचे, चिखल टाकून त्रास देत असत. त्यामुळे त्या नेहमी दोन साड्या घेऊन जात. चिखलामुळे साडी खराब झाली की त्या दुसरी साडी घालून शिकवायला जात असत. मित्रांनो, यालाच म्हणतात जिद्द. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना मित्रांनो शूद्र खचले. हा संदेश त्यांनी आपल्या कार्यातून समाजाला दिला. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. सावित्रीबाईंच्या शाळेत शिकणाऱ्या एका मुलीची कथा आपल्या सर्वांना प्रेरणा देईल. एका गरीब कुटुंबातील मुलगी शिक्षण घेण्यासाठी शाळेत येत होती, पण तिच्या पालकांनी समाजाच्या दबावामुळे तिला शाळेत शाळा सोडायला लावली. सावित्रीबाईंना हे कळल्यावर त्या थेट त्या मुलीच्या घरी गेल्या. त्या मुलीच्या आई वडिलांना त्यांनी सांगितले, तुमच्या मुलीचे शिक्षण हे केवळ तिच्या भवितव्यासाठी नाही, तर संपूर्ण समाजासाठी महत्वाचे आहे. शिकलेली मुलगी म्हणजेच कुटुंबाचा आधारस्तंभ असते.
त्यांच्या अथक प्रयत्नामुळे ती मुलगी पुन्हा शाळेत आली आणि नंतर समाजा समाजात एक आदर्श व्यक्ती बनली. शिक्षणाच्या पलीकडे जाऊन सावित्रीबाईंनी अनेक सामाजिक चळवळीमध्ये भाग घेतला. त्यांनी विधवांसाठी आश्रयस्थाने उघडली, सती प्रथेला विरोध केला आणि अस्पृश्यांसाठी समान हक्काची मागणी केली. त्यांनी विधवा महिलांसाठी बालक आश्रय केंद्र सुरू केले, जिथे नवजात मुलांची काळजी घेतली जात असे. अशा ठिकाणी त्यांनी आपल्या मातृत्वाचा उपयोग समाजाला उभारण्यासाठी केला. सावित्रीबाईंनी सांगितले, स्त्री शिक्षण हे समाजाच्या प्रगतीसाठी अपरिहार्य आहे. स्त्रिया शिकल्या तर कुटुंब, समाज आणि देश यांचा पाया मजबूत होईल. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई यांचे सहजीवन हे एक प्रेरणादायी उदाहरण आहे. त्यांनी एकमेकांना पाठबळ दिले आणि समाज सुधारणेसाठी प्रत्येक टप्प्यावर एकत्र राहिले. सावित्रीबाईंनी ज्योतिरावांच्या विचारांना कृतीत उतरवले आणि त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या कार्याचा वारसा पुढे नेला. आज सावित्रीबाईंच्या कार्याचा विचार करताना आपण या गोष्टींचा पुनरुच्चार करू शकतो की शिक्षण, समानता आणि सामाजिक न्याय. शिक्षण ही केवळ प्रगतीचा मार्ग नाही, तर त्यातून माणसाला स्वतःची ओळख सापडते. सावित्रीबाईंनी सांगितले होते की आपल्या हक्कासाठी लढायला घाबरू नका, शिक्षण हेच खरे शस्त्र आहे. सावित्रीबाईंनी फुले फुले यांनी संघर्षाने भरलेले आयुष्य जगले, पण त्या संघर्षातूनच त्यांनी समाजाला एक नवीन दिशा दिली. आज आपण त्यांची जयंती साजरी करताना त्यांच्या कार्याचे स्मरण करतो आणि त्यांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प करतो. चला मित्रांनो, सावित्रीबाईंच्या विचारांना आपल्या आयुष्यात उतरूया आणि शिक्षणाच्या महत्वाला प्रेरणा देऊया. स्त्री पुरुष समानतेचा आदर्श आपण उभा करूया आणि समाजाला प्रगतीपथावर नेऊया. धन्यवाद. जय हिंद. मित्रांनो, हे भाषण आवडलं असेल तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका की तुमचं भाषण व्यासपीठावर कसं झालं. धन्यवाद.